पोस्ट येते का आणि मोबाईल बंद करून टाकते. तुला उद्याच मारतो, संध्याकाळीच फोन करतो, तुला सकाळीच मार. अरे अवलाद जन्माला यायची आहे की या दिवशी अवलाद माझ्या समोर येईल किंवा त्याचा मोबाईल चालू करल, त्या दिवशी तुला जाऊ. तू जिथं आहे तिथं तुझा बंदोबस्त नाही केला तर महावीर माझ्या अवलाद. एक जुना धंदा आहे मला पा खेळायचे का बोलायचे ते करू ना. आम्ही 5 वाजता जर एखाद्याला चॅलेंज दिला तुला 5 वाजेपर्यंत 4:45 माऊली त्याला मोकळा करतो. अरे तू मोबाईल चालू कर ना, त्याला कशाला काय टार्गेट? तुझे काय अर्धा एकर घेतली त्यानं, तुझ्या काय पाण्याच्या वाट्या दिशात आहे ते काय करतय? ओबीसी साठी लढतय, ओबीसी साठी बोलतय, त्याच्या तळमळ आहे, त्याचं घराणं चांगलं आहे, घर चांगलं आहे, निवांत खाऊन पिऊन सुखी आहे पोरग, साहेब आहे त्याचं, त्याला काहीच गरज नाही करायची. कुठे तर काय पिची पिची बोलकडात बसायचं, चपटी पिऊन त्याला दम द्यायचा, तुला धावतो तुला करतो. अरे तो चौकात कुठल्या बी कुठं बी, आणि मी माझ्या ओबीसी समाजाला म्हणणार सुद्धा नाही तुम्ही या, तू ये, तुझी काय गँग आहे, तुझ्या कुंची जात आणि तुमचा तुला धावतो दिसतात, तू ये, तुला धावतो. पण अशा अंधारात त्याला धमक्या देऊ नका. गांधूची अवलाद आमची सुद्धा नाही, आमच्याकडे धनगराची अवलाद आहे आणि आमच्याकडे सुद्धा सगळी हत्यारं लावून तयार असते. आम्हाला एखाद्या तळावर जर आम्ही उतरलो तर आम्ही 1 किलो पाव किलो आणत नाही, छटक्यावर.